मिरजेत ख्रिस्ती जनजागृती मेळावा दोन हजार पंचवीस चा आयोजन मिरजेत अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोळेकर मठ मैदानावर मेळाव्याचं आयोजन मिरजेत ख्रिस्ती जनजागृती मेळावा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय मिरजेतील कोळेकर मठ मैदानावर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता हा मेळावा आयोजित करण्यात आलाय अशी माहिती कोल्हापूर डायोसेस से सेक्रेटरी आणि मेळाव्याचे चीफ कॉर्डिनेटर पास्टर रणजित भोरे यांनी दिली आहे या मेळाव्याच्या आयोजनासाठी आज मिरज चर्च इथं ख्रिस्ती बांधवांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती यावेळी राम कांबळे सर पास्टर पिंटू भोरे किरण आरवटगी अजित कुमार चव्हाण दीपक लोंढे रेवरंट मोहन वाघमारे पास्टर सॅमसंग इमॅन्युअल पास्टर विशाल कांबळे पास्टर नितीन डोंगरे पास्टर राजेंद्र वायदंडे रेव्हरंट तिमंती जालम यांच्यासहित विविध चर्चेसमधील पास्टर आणि ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते शांती महोत्सव दोन हजार चोवीसच्या च्या सभेच्या यशस्वी आयोजनानंतर मिरजेत ख्रिस्ती बांधवांच्या न्याय हक्कासाठी ख्रिस्ती जनजागृती मेळावा दोन हजार पंचवीस चा आयोजन करण्यात आलंय ख्रिस्ती बांधवांच्या अडीअडचणी मांडण्यासोबतच ख्रिस्ती बांधवांच्या साठी असणाऱ्या विविध योजनांची माहिती यावेळी देण्यात येणार आहे ख्रिस्ती बांधवांवर होणारा अन्याय आणि धर्मगुरूंच्यावर होणारे हल्ले याच्या पार्श्वभूमीवर भारतीय या संविधानानं दिलेलं कायदेशीर संरक्षण याबाबत ही चर्चा आणि माहिती या मेळाव्यात दिली जाणार आहे रेव्हरंट श्रीनिवास चोपडे आणि ज्येष्ठ नेते सुरेश बापू औटे यांच्या उपस्थितीत या मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे या मेळाव्याला सांगली जिल्ह्यातील जास्तीत जास्त ख्रिस्ती बांधवांनी उपस्थित राहावे असं आवाहन कोल्हापूर डायोसेस कौन्सिलचे सेक्रेटरी आणि मेळाव्याचे चीफ कॉर्डिनेटर पास्टर रणजित भोरे यांनी केले सर्वांना प्रभू श्री ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम सर्वांना ख्रिस्ती प्रीतीत सलाम शांती महोत्सव दोन हजार चोवीसच्या भव्य देवी अशा यशस्वी सभेनंतर पुन्हा एकदा ख्रिस्ती समाजातील न्यायिक हक्कासाठी आम्ही पुन्हा एकदा आपल्या सर्वांची भेट घेत आहोत लवकरच आम्ही दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोरील कोळेकरट मैदानासमोर एक भव्य दिव्य असा जनजागृती मेळावा घेत आहोत ज्यामध्ये आमच्या ख्रिस्ती बांधवांच्या काही नाही हक्का गोष्टी आम्ही सर्वांसमोर मांडणार आहोत व तसेच आमच्या समाजातील काही दीन दयाळू गरीब लोकांच्या साठी ज्या योजना आहेत त्याची सुद्धा आम्ही तिथे जाहीर करणार आहोत या मेळाव्यासाठी आमच्या सांगली जिल्ह्यातील सर्व ख्रिस्ती बंधू भगिनींना विनंती आहे की आपण सर्वांनी या मेळाव्यासाठी अधिकाधिक लोकसंख्येने उपस्थित राहावे आमची अशी आपण आग्रहणीय आदरणीय आणि प्रार्थनीय विनंती आहे आणि प्रार्थनापूर्वक आपण सर्वांनी या सभेसाठी हजर राहावं कारण या प्रार्थने या सभेच्या मागचा उद्देश म्हणजे रेव्हरेंड श्रीनिवास चोपडे पाळीसाहेब यांना एक विजन झालं होतं त्या विजनसाठी ही सभा लोकांच्या गरजा आपल्या ख्रिस्तीबांधवर होणाऱ्या अन्याय स्त्रियांवर होणारे अत्याचार व धर्मगुरूंवर होणारे हल्ले यासाठी त्यांना जे आपल्या भारतातील संविधानिक ज्या कायद्यानुसार ज्या संरक्षण आहे त्याच्या काही गोष्टी आम्ही तुम्हा समोर तिथं मानणार आहोत तरी आपण सर्वांनी या सभेला उपस्थित राहावे तसेच या सभेमध्ये आपला राजकीय क्षेत्रातील सन्मान्य नेते सन्मान्य सुरेश बापू आवटी साहेब तसेच ॲडव्होकेट नाथा विल्सन नातान साहेब हे कायदेशीर मार्ग मार्गदर्शन करतील आपल्या सर्वांना राम कांबळे सर मार्गदर्शन करतील पास्टर पिंटू भोरे पाया साहेब मार्गदर्शन करतील व रेव्हरेंड श्रीनिवास चोपडे पाळसाहेब हे आपल्या सर्वांना या सर्व गोष्टीचे मार्गदर्शन करतील तर माझी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती आहे की चीफ कॉर्डिनेटर जनजागृती मेळावा दोन हजार पंचवीस चा कॉर्डिनेटर या नात्याने मी रणजित भोरे आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या मेळाव्यास उपस्थिती राहून सहकार्य करावे आणि आपल्या गरजा आणि आपल्या अडचणी सोडवण्यासाठी आपण सर्वांनी या मेळाव्यास उपस्थित राहावे ही नम्र विनंती पुन्हा एकदा प्रभूच्या नावामध्ये आपला सर्वांना सर्वांचे आभार मानतो आणि मी आपले हे दोन मिनटं संपवतो धन्यवाद जय ख्रिस्त